भारताच्या शूर सैनिकांनी नुकत्याच यशस्वीरित्या पार पाडलेल्या ऑपरेशन सिंदूर या विशेष मोहिमेच्या यशस्वीत्वाचे औचित्य साधून सालेकसा येथे भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. देशभक्तीच्या जयघोष वाक्याखाली या यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. आमदार संजय पुराम यांच्या नेतृत्वात ही यात्रा गडमाता चौक सालेकसा येथून पोलीस स्टेशन, माजी मंत्री भरतभाऊ बहेकार यांच्या वाड्यासमोरून आंबेडकर चौक येथे यात्रा पोहोचून आमदार संजय पुराम यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून ही यात्रा गांधी चौक, सुभाष चौक, वन विभाग कार्यालय, सालेकसा, दरेकसा मार्गावरून बस स्टँड येथे आमदार संजय पुराम यांच्या उपस्थितीत जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी हातात तिरंगा झेंडा घेऊन शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले होते. देशभक्तीपर घोषणा, जय जवान जय किसान, भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या जयघोषाने वातावरण देशप्रेमाने गजबजून गेले होते. ही यात्रा कोणत्याही संघटनेच्या वा पक्षाच्या वतीने नव्हे, तर पूर्णपणे सामान्य नागरिकांच्या सहभागातून पार पडली. जातपात, धर्म, पक्ष, पक्षभेदाच्या पलीकडे जाऊन या यात्रेत सहभागी झालेल्या नागरिकांनी भारतीय सेनेच्या शौर्याला मानवंदना दिली. यावेळी उपस्थित आमदार संजय पुराम यांनी म्हटले की, सैनिक सीमेवर देशाचे रक्षण करत असताना आपण त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही आपली जबाबदारी आहे. यातूनच ही तिरंगा यात्रा म्हणजेच देशसेवेत असणाऱ्या सैनिकांचा सन्मान आहे. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध, शांततेत आणि अत्यंत प्रेरणादायी पद्धतीने पार पडला. यावेळी आमदार संजय पुराम, तालुका अध्यक्ष देवराम चुटे, माजी महिला बालकल्याण सभापती आणि जिल्हा परिषद सदस्य सविताताई पुराम, माजी पंचायत समिती सदस्य बाबूलाल उपाडे तसेच मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
ये जो ऑपरेशन जो सिंदूर हुआ है, ये एक ट्रेलर था। कौन क्या बोलता है, विरोधक क्या बोलते हैं, उसको महत्व नहीं है, लेकिन अगर हमारे देश का एक भी नागरिक का मृत होता है तो हमारे देशवासियों की जवाबदारी है कि जिन्होंने हमारे ऊपर हमला किया है उसका जवाब देना चाहिए, उसका बदला लेना चाहिए और उसका बदला हमारे देश के सैनिकों ने ऑपरेशन सिंदूर के जरिए पाकिस्तान में घुसकर आतंकवादियों को मारा और हमारे ऑपरेशन सिंदूर सफल बनाया।
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.